Satya Marathi news live.
नमस्कार, सत्य मराठी न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण शहरापासून जवळ असलेल्या गुंडेगाव या भागामध्ये या ग्रामपंचायतीच्या एरियामध्ये आलेलो आहोत. इथे वाघमारेचं घर आहे. पूर्ण मोठ पूर्णपणामध्ये यांचं एक नालीचं अतिक्रमण झालेलं आहे. नालीचं पूर्ण पाणी घाणीचं साम्राज्य यांच्या घरासमोर येत आहे. हे यांचं घर आहे. पाठीमागे माझ्या पाहू शकता, पूर्ण घाणीचं साम्राज्य यांच्या घरासमोर पाणी आहे. आणि त्याचा जे पाठीमागं पाच फुटाचा रस्ता होता, त्या पाच फुटाच्या रस्त्यावरती एक अतिक्रमण झालेलं आहे. यांनी वारंवार ग्रामपंचायतीला तक्रार केली, सरपंचाला आणि ग्रामसेवकला, तरी ते म्हणत आहेत आवरावरची यांना भाषा करत आहेत आणि त्याच्यावर आतापर्यंत त्यांनी काहीच ऑब्जेक्शन घेतलं नाही. जाणून घेऊया वाघमारे करून यांच्या यांना यांच्या लेकरा. आज आपण गुंडेगाव या भागामध्ये आल्या. तुमचं नाव काय आहे आणि तुम्हाला काय त्रास आहे?
नमस्ते, माझं नाव पूजा अवधूत वाघमारे. मी राहणार गुंडेगावमध्ये राहते. गुंडेगावमधली नागरिक आहे आणि आमच्या आमच्या घरासमोरच नालीचा खूप आम्हाला प्रॉब्लेम आहे. घरासमोर खूप पाणी साचते, जायला यायला आम्हाला खूप त्रास व्हायला. आमच्या घरी लहान लहान मुलं बाळ आहेत, त्यांना अंगणामध्ये खेळायला बागडायला खूप त्रास व्हायला आणि त्या घाण पाण्यामध्ये मुलं बाळ आमचे खेळून त्यांची पाय ते घाण होऊन आम्हाला रोज हॉस्पिटलला जाणं येणं कर करावं लागायले. हा आमचा रस्ता आहे आमच्या घराच्या पाठीमागं जाण जाणं येणं करण्यासाठी. आम्ही त्या रस्त्याचा पण पण आम्हाला खूप प्रॉब्लेम आहे. तिथं खूप म्हणजे घाण झालेला आहे.
तुम्ही ग्रामपंचायतीला तक्रार
हो, दिली होती ग्रामपंचायतला तक्रार आम्ही दिली होती.
अतिक्रमणासाठी
अतिक्रमणसाठी आम्ही सांगितलं होतं, त्यांनी बघूत करूत असं म्हणाले आम्हाला, पण आणखीन काय म्हणजे ते झालं नाही करणं, ऑब्जेक्शन काय आणखीन घेतलं नाही. ते तक्रार आणखी चालूच आहे, पण आम्हाला खूपच त्या पाण्याचा त्रास आहे. आमच्या घराच्या समोरच पाणी साचायले, खूपच त्रास व्हायलाय.
पूर्ण तुमच्या घरासमोर जे नाली आहे तिथे पूर्णपणे अतिक्रमण झालेलं आहे.
आणि नाली हो झालेलं आहे.
तुम्ही सरपंचाला तक्रार करून पण सरपंच तुमचं ऐकत नाही काही.
ऐकत नाही म्हणजे सांगितले आम्ही सरपंचांना सांगितले, ग्रामपर्यंत गेलेलं आहे, पण आणखीन काही त्यांचं काही प्रोसिजर चालू नाही. त्यांनी सांगितले, आम्ही कानावर घातले, पण खूपच आम्हाला जाणं येणं करायला त्रास व्हायला. लहान लहान मुलं बाळ आहेत, तर ते बिमार पडून आमचे खूप हॉस्पिटलला पैसे चले जा.
कचका पावलालाच आहे सर. नालीचं घाण पाणी, नाळीच्या आल्या आळ्या वगैरे सगळं घाण पाणी येते. हे तीन वेळेस बिमार पडलेलं आहे. सरपंचाच्या घरी घेऊन मी माझं बाळ गेलो होतं त्यांना दाखवायला की कधी करणार, तक्रार देऊन वारंवार तक्रार दिलेली आहे मी. तर बघूत आणि करूत, फक्त दिवस लोटत आहेत त्यांनी, करूत करूत, बाकी त्यांनी काहीच आतापर्यंत काहीच केलेलं नाही.
बघू शकता तुम्ही, आज आपण गुंडेगाव या भागामध्ये आल्या होत्या. हे वाघमारे यांच्या एक पाच फुटाचा यांचा रस्ता येण्या जाण्याचा इथे खूप मोठ्या प्रमाणामध्ये अतिक्रमण झालेलं आहे. यांनी वारंवार ग्रामसेवकांनी, सरपंच यांनी वारंवार तक्रार करून पण तुमच्याना काय होते अशा वारंवार भाषा करत आहेत. हे राहतात दलित वस्तीमध्ये. दलित वस्तीचं असं असं जर असेल तर मग लोकांना कसं जगायचं याच्याकडे याच्याकडे पूर्ण संवाद.